इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात उमेदवार कोण यासाठी अनेक नावे पुढे येत आहेत. आजी माजी व नव्या चेहऱ्यांची चर्चा रंगत आहे. सध्या महायुतीकडून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासाठी शिंदे गट शिवसेना आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाने प्रबळ दावेदारी केली आहे. अशावेळी या मतदारसंघातून विजयी रणनीती आखत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने देखील तगडा उमेदवार देण्याची तयारी असल्याची मोठी चर्चा ऐकावयास आहे. त्यामुळे आतापासून मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि My Maharashtra चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. आता वळूयात आजच्या ब्लॉगकडे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे आमदार प्रकाश आवाडे अथवा त्यांच्या घरातील कुणी उमेदवार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार यात शंका नाही. त्यामुळे त्यांच्या तुल्यबळ उमेदवार देण्याशिवाय विरोधकांना पर्याय नाही. अशावेळी माजी आमदार सुरेश हळवणकर हेही मैदानात पुन्हा भारतीय जनता पार्टीकडून उतरण्याची शक्यता आहे. परंतु आवाडेंना बाजूला करून भाजपला हळवणकरांना पुन्हा पुढे करणे अवघड दिसते. अशावेळी हळवणकरांना उमेदवारी न मिळाल्यास इचलकरंजीचा गाजलेला पॅटर्न शहर विकास आघाडीचा प्रयोग पुन्हा अवलंब करण्यास दिग्गज नेते विचार करत आहेत. आवाडे व शिंदे गट शिवसेनेला पराभव करण्यासाठी इचलकरंजीतील पूर्वाश्रमीची शहर विकास आघाडी सक्रिय झाली असल्याचे जोरदार चर्चा आहे. वेगवेगळ्या होऊन निवडणुकीत मतांची विभागणी करण्याऐवजी सर्वानुमते एकच उमेदवार देऊन पुन्हा पंधरा वर्षाच्या पाठीमागे आमदार प्रकाश आवाडे यांचा पराभव केला तसा पुन्हा त्यांचा पराभव करण्याचा निर्णय या आघाडीने घेतला असल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात शहरात आजी माजी आमदार नको अशी चर्चा रंगली आणि म्हणून पर्यायी उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यामध्ये पुन्हा आवाडे विरोधात सर्वजण एकत्र येऊन एकास एक उमेदवार देऊन आवाडे यांचा पराभव करण्याचा निर्णय शहरात झालेल्या बैठकीत घेण्यात आला आणि त्या दृष्टीने पावले उचलली जात आहेत. अशा वेळी काँग्रेस पक्षाने हा मतदारसंघ आपल्याकडेच राहावा यासाठी प्रयत्न करत असून तगडा उमेदवार देण्याकडे वाटचाल सुरू झाली आहे. संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष राहुल खंजिरे, इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय कांबळे या नावांसोबत आता माजी मंत्री खासदार जयवंतराव आवळे यांच्या एका शिलेदाराचे नाव पुढे येत आहे. आवळे यांच्या शिलेदारांना इचलकरंजी विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर आवाडे यांचा प्रतिस्पर्धी म्हणून उभे करण्यासाठी बैठका सुरू आहेत आणि एकमताकडे पाऊल उचलले जात असून आवाडे विरोधात हात बळकट केले जात आहेत. माजी खासदार जयवंतराव आवळे यांच्याकडे तत्कालीन शहर विकास आघाडीच्या काही नेत्यांनी दिल्लीत पक्षश्रेष्ठींची भेटून हा निर्णय घेण्याकडे साकडे घातले आहे.
माजी पालकमंत्री सतेज पाटील आणि माजी खासदार जयवंतराव आवळे यांना पूर्वाश्रमीचे इचलकरंजी मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात राहावा यासाठी प्रयत्नशील आहेत. तर काँग्रेसने आपल्यातील उमेदवार दिला तर त्याला सर्वतोपरी ताकद देण्यासाठी आवाडे विरोधक एकवटले आहेत. इचलकरंजीत आमदार आवाडे यांच्या विरोधात इंडिया आघाडीचे घटक पक्ष भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते उभे ठाकले आहेत, हे सर्वश्रुत आहे. पुन्हा इचलकरंजीत शहर विकास आघाडी नावाने ही नेते मंडळी एकवटली होती. कालांतराने राजकारण आणि घडामोडी बदलल्या असल्या तरी पुन्हा आमदार आवाडे यांचा पराभव करण्याकडे निर्णय यातील मंडळींनी घेतला असल्याने एकास एक उमेदवार देऊन त्यांचा पराभव करण्यासाठी ठराव झालेल्या ऐकायला मिळत आहे. आणि त्यासाठी आता माजी खासदार जयवंतराव आवळे यांच्या शिलेदाराचे नाव निश्चित होण्याच्या हालचालींना वेग आला आहे. या शिलेदाराचा राजकीय अनुभव, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सर्व पक्षातील नेते कार्यकर्त्यांशी असलेला वैयक्तिक संबंध, दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांशी थेट संपर्क आणि जनता दरबार घेऊन कामे मार्गी लावण्याची पद्धत यामुळे जयवंतराव आवळे यांच्या शिलेदाराचे नाव जोरात चर्चेला आहे. या नावावर शिक्कामोर्तब झाले तर पुन्हा आवाडेंविरुद्ध आवळे हा पारंपरिक लढा पाहायला मिळेल. त्यासाठी समविचारी पक्षांची मूठ बांधून हात बळकट करण्याचा विचार वरिष्ठ नेत्यांची रणनीती आहे. दुसरीकडे इचलकरंजीतील आजी माजी आमदारांवर जनता नाराज असल्याचा सर्वे महायुतीकडे गेला आहे. त्यामुळे राजकीय सहकार आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि कार्यकर्त्यांचे मोठे जाळे असणाऱ्या एका तरुण उमद्या नेत्याला उमेदवारी देताना हा मतदारसंघ शिंदे गटाकडे घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. दोन हजार एकोणीसला काँग्रेस उमेदवाराचा या मतदारसंघात पराभव झाल्याने आणि लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून चांगली कामगिरी बजावली असल्याने इचलकरंजी मतदारसंघ आपल्याला मिळेल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्तेही कामाला लागले आहेत. त्यामुळे एकूणच इचलकरंजीत राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तसेच आवळे गटाच्या एंट्रीने उत्सुकता वाढली आहे.